समोर बघू शकता, सध्या बिनजोड मध्ये चर्चेत असणारे आपले अं, गरिबांचे ड्रायव्हर आणि सुप्रसिद्ध असे ड्रायव्हर अरुण ड्रायव्हर आपला ठाकूरपाडा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला परिचय द्या ना.
अरुण ड्रायव्हर टिटवाला ठाकूरपाडा.
अं, दादा आता बघा कुठेतरी चर्चेत असणारे तुम्ही स्वतः बिनजोड मध्ये. दादा कशी काय आपले सवय म्हणजे सुरुवात वगैरे कशी काय झाली?
सुरुवात म्हणजे आम्ही मी मावशीकडे राहायचो, तिथून माझी सुरुवात झाली.
अं, दादा आता बघा कुठेतरी सुरुवात करत असताना गुरु पण चांगला असा लागतो, कसं काय म्हणजे दादा कुठेतरी ना बघा बिनजोड म्हटलं ना कुठेतरी बैलांचं नियोजन पण भरपूर असे ड्रायव्हरांच्याकडे असतं आणि तुमच्याकडे पण भरपूर असं नियोजन वगैरे असतं. अं, कसं काय नियोजन वगैरे कसं काय असतं, कोणकोणत्या बैलांचं नियोजन असतं?
बैलांचं ते नियोजन खूप आहे माझ्याकडे, पण कधी पायरा होतो कुठल्या बैलाला, बैलाला कुठल्या पायरा होत नाही. मग तो पायरा जर झाला तर तो बैल मैदानात असतो, न पायरा नाही झाला तर तो बैल घरी ठेवावा लागतो.
अं, दादा नक्कीच आता बघा ना भरपूर अशा मुंबईमध्ये चांगल्या चांगल्या अशा खरेदी झाल्या आणि भरपूर अशा चांगल्या म्हणजे स्वतः तुम्हाला घेऊन जातात. कसं काय तुम्हाला स्वतः कसं काय वाटतं म्हणजे स्वतःहून आपल्याला बोलवतात?
स्वतः म्हणजे त्या खरेदी करताना पण अनुभव पाहिजे, बैलाची खुरी, छाती, बांधा या गो- सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे.
अं, दादा आता बघा बिनजोड मध्ये ना भरपूर असे तुम्ही स्वतः वासरा खरेदी करून दिलात. अं, दादा आता म्हणजे तुम्ही जो खरेदी वासरू म्हणजे वासर करून दिला असा कोणता वासरू आहे का म्हणजे चांगला असा बघा?
आता एक चांगला बोलतो इथं घोटसेला घेऊन गेलेला आहे घोडेगाववरून, चांगला वासरू बोलतो, गाडी आता झाली त्याची.
अं, दादा आता घरी आपल्या बैला वगैरे किती आहेत?
बैला तर चार बैल आहेत माझ्याकडे. एक कोकणात पाठवला कार्तिकला, न मैदानात बैल आणलाय सर्किट, त्याची गाडी जमली नाही आणि घरी दोन वासरे आहेत.
अं, दादा त्यांचं नियोजन वगैरे कसं काय असतं?
नियोजन तर स्वतः मीच करतो घरी पण, आणि मै- क- कुठल्या मैदानात गाडी त्या परत पायऱ्याचा सगळ्या गोष्टी मीच बघतो.
अं, दादा आता बघा कुठेतरी ना गाडी वे- म्हणजे स्वतः तुम्ही बसता, घरच्यांना पण भर- भरपूर अशी काळजी लागते, घरच्यांचा कसा काय सपोर्ट आहे या नादामध्ये?
घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी इथं उभा आहे आज.
अं, दादा आता बघा कमी वयात असे तुम्ही भरपूर असं नाव केलंय. अं, दादा साधारण आपला वय वगैरे किती होता?
वय तर माझा सोळा वर्ष होता, तिथून मी गाड्या उचकतो.
अं, दादा नक्कीच आता बघा कुठेतरी सोळा वर धोक्याचा पण सध्या बिनजोड मध्ये त्याच्यात असणार अरुण ड्रायव्हर. दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, अशाच कायम गुलालामध्ये राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद दादा तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल.
धन्यवाद.
दादा कुठेतरी ना बघा बिनजोड म्हटलं ना कुठेतरी बैलांचं नियोजन पण भरपूर असे ड्रायव्हरांच्याकडे असतं आणि तुमच्याकडे पण भरपूर असं नियोजन वगैरे असतं. अं, कसं काय नियोजन वगैरे कसं काय असतं, कोणकोणत्या बैलांचं नियोजन असतं?
बैलांचं ते नियोजन खूप आहे माझ्याकडे, पण कधी पायरा होतो कुठल्या बैलाला, बैलाला कुठल्या पायरा होत नाही. मग तो पायरा जर झाला तर तो बैल मैदानात असतो, न पायरा नाही झाला तर तो बैल घरी ठेवावा लागतो.
अं, दादा नक्कीच आता बघा ना भरपूर अशा मुंबईमध्ये चांगल्या चांगल्या अशा खरेदी झाल्या आणि भरपूर अशा चांगल्या म्हणजे स्वतः तुम्हाला घेऊन जातात. कसं काय तुम्हाला स्वतः कसं काय वाटतं म्हणजे स्वतःहून आपल्याला बोलवतात?
स्वतः म्हणजे त्या खरेदी करताना पण अनुभव पाहिजे, बैलाची खुरी, छाती, बांधा या गो- सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे.
अं, दादा आता बघा बिनजोड मध्ये ना भरपूर असे तुम्ही स्वतः वासरा खरेदी करून दिलात. अं, दादा आता म्हणजे तुम्ही जो खरेदी वासरू म्हणजे वासर करून दिला असा कोणता वासरू आहे का म्हणजे चांगला असा बघा?
आता एक चांगला बोलतो इथं घोटसेला घेऊन गेलेला आहे घोडेगाववरून, चांगला वासरू बोलतो, गाडी आता झाली त्याची.
अं, दादा आता घरी आपल्या बैला वगैरे किती आहेत?
बैला तर चार बैल आहेत माझ्याकडे. एक कोकणात पाठवला कार्तिकला, न मैदानात बैल आणलाय सर्किट, त्याची गाडी जमली नाही आणि घरी दोन वासरे आहेत.
अं, दादा, त्यांचं नियोजन वगैरे कसं काय असतं?
नियोजन तर स्वतः मीच करतो घरी पण आणि मै- कुठल्या मैदानात गाडी त्या परत पायऱ्याचा सगळ्या गोष्टी मीच बघतो.
अं, दादा, आता बघा कुठेतरी ना गाडी म्हणजे स्वतः तुम्ही बसता, घरच्यांना पण भर- भरपूर अशी काळजी लागते. घरच्यांचा कसा काय सपोर्ट आहे या नादाबद्दल?
घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी इथं उभा आहे आज.
अं, दादा, आता बघा कमी वयात असे तुम्ही भरपूर असं नाव केलंय. अं, दादा, साधारण आपला वय वगैरे किती होता?
वय तर माझा सोळा वर्ष होता, तिथून मी गाड्या उसकतो.
अं, दादा, नक्कीच आता बघा कुठेतरी सोलावर धोक्याचा पण सध्या बिंजोडमध्ये त्याच्यात असं नाही अरुण ड्रायव्हर. दादा, नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो. अशाच कायम गुलालामध्ये राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद दादा, तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल.
धन्यवाद.